आजचा दिवस सुरू करूया काही शक्तिशाली अफर्मेशनसह, जे तुमचं मन, शरीर आणि ऊर्जेला सकारात्मक दिशा देतील आणि तुमच्या संपूर्ण दिवसाला पूर्णतः पॉझिटिव्ह, सकारात्मक ठेवण्याचं काम करतील. हे शब्द फक्त तुमचं आरोग्य सुधारतील असं नव्हे, तर तुमच्या नात्यांमध्येही प्रेम वाढवतील, करिअरला गती देतील आणि धनसंपत्तीला आकर्षित करण्यासाठी तुमची मदत करतील. तर ही अफर्मेशन रोज कंटिन्यू 30 दिवस तुम्ही माझ्यासोबत म्हणणार आहात आणि तुमच्या आयुष्यात घडलेले मॅजिकल चेंजेस, जादुई बदल तुम्ही माझ्यासोबत नक्की शेअर करा. चला तर मग सुरू करूया आपले आजचे हे सकाळचे अफर्मेशन्स. आत्ता आपण सुरू करतोय पहिले अफर्मेशन्स आरोग्यासाठी. एक दीर्घ श्वास घ्या, होल्ड, अगदी सावकाश श्वास सोडा, अगदी सावकाश. Relax, deeply relax. Thank you so much dear universe, माझ्या आजच्या या सुंदर दिवसासाठी. आज माझा श्वास माझ्यासोबत आहे त्यासाठी thank you, thank you आजचा हा नवीन दिवस मला देण्यासाठी. आजच्या या नवीन दिवसात मी पूर्णपणे निरोगी आहे. माझं शरीर अजून बळकट होत आहे. प्रत्येक दिवस माझ्यासाठी अजून ऊर्जा घेऊन येत आहे. मी पूर्णतः चैतन्याने भरलेली आहे. प्रत्येक श्वास मला ऊर्जा आणि शांती देत आहे. माझं शरीर स्वतःला बरं करण्याची ताकद ठेवतं. माझं शरीर स्वतःला बरं करण्याची ताकद ठेवतं. मी माझ्या शरीरावर खूप प्रेम करते आणि त्याची मनापासून व आदराने काळजी घेते. Thank you so much dear universe. मी माझं आदर्श वजन प्राप्त केलं आहे आणि त्यामुळे मी खूप खुश आहे. Thank you so much dear universe. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी, प्रत्येक ऊती, रसवाहिनी, जलवाहिनी, रक्तवाहिनी पूर्णतः हील आहे, बरी आहे, निरोगी आहे. माझ्या प्रत्येक पेशीतनं दिव्य चैतन्य भरभरून वाहत आहे. त्यासाठी मी तुझी मनापासून आभारी आहे. Thank you so much dear universe. Take a deep breath, hold, release, deeply release. आता आपण आपल्या नातेसंबंधांसाठी अफर्मेशन बघत आहोत.
माझं नातं खूप प्रेमळ आहे. माझ्या प्रत्येक नात्यात समजूतदारपणा आहे. प्रत्येक नातं सन्मानाने आणि आदराने भरलेलं आहे. मी स्वतःला आणि इतरांना पूर्णपणे स्वीकारते. माझ्या आयुष्यात प्रेम सहजपणे वाहत आहे. मी प्रेम देण्यास आणि स्वीकारण्यास पूर्णतः तयार आहे. माझं मन माझ्या प्रत्येक जुन्या नात्याला माफ करण्यासाठी आणि नवीन नाती जोडण्यासाठी खुलं आहे. Thank you so much universe, माझ्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्तीसाठी. Thank you so much माझ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती माझ्या आयुष्यात आहे त्यासाठी. मी तुझी मनापासून आभारी आहे dear universe. Thank you. I love you. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घ्या. Hold. Release. Deeply release. अगदी सावकाश श्वास सोडायचा, अगदी सावकाश. आत्ता आपण करिअरसाठी अफर्मेशन्स बघत आहोत. माझं काम मला खूप आवडतं. माझं काम मला आनंद आणि समाधान देत असतं. मी दररोज नव्या संधींना माझ्या आयुष्यात आकर्षित करते. मी दररोज नव्या संधींना माझ्या आयुष्यात आकर्षित करते. माझ्या कौशल्यांना योग्य मान्यता मिळते. मी आत्मविश्वासाने निर्णय घेते आणि पुढे जाते. माझं करिअर सतत प्रगती करत आहे. मी माझ्या करिअरमध्ये सतत प्रगती करत आहे. Thank you so much dear universe, मला माझ्या आवडीचं गोडीचं काम मिळवून देण्यासाठी. Thank you so much. माझ्या कामातनं मी इतरांची सेवा करू शकते त्यासाठी मी तुझी मनापासून आभारी आहे. Thank you आजच्या या सुंदर दिवशी माझ्या आयुष्यात माझ्या करिअरमध्ये मी प्रगती करावी अशा संधी मला देण्यासाठी. Thank you so much dear universe. I love you. Take a deep breath. Hold. Release. Deeply release. आत्ता आपण धनसंपत्तीसाठी अफर्मेशन्स बघणार आहोत, म्हणजेच पैशांसाठी अफर्मेशन्स बघत आहोत.
Thank you so much dear universe, माझ्या आयुष्यात असलेल्या प्रत्येक पैशासाठी. पैशामुळे माझ्या आयुष्यात आलेल्या त्या सगळ्या समृद्धीसाठी मी तुझी मनापासून आभारी आहे. Thank you dear universe. मी माझ्या आयुष्यात असलेल्या समृद्धीला पूर्णतः प्रेमाने आणि आदराने स्वीकारते. माझं आर्थिक आयुष्य खूप संतुलित आणि भरलेलं आहे. माझं आर्थिक आयुष्य खूप संतुलित आणि भरलेलं आहे. मी योग्य संधी ओळखते आणि त्यांचा उपयोग करते. मी योग्य संधी ओळखते आणि त्यांचा उपयोग करते. Thank you so much dear universe, मला पैशांच्या या ऊर्जेसोबत जोडण्यासाठी. Thank you पैशाला माझा बेस्ट फ्रेंड बनवण्यासाठी. पैसा माझा सगळ्यात जवळचा मित्र आहे. जेव्हा मला त्याची गरज असते तेव्हा तेव्हा तो माझ्याकडे खूप आनंदाने आणि सहजतेने येत असतो. Thank you so much dear universe. मला जेव्हा जेव्हा पैशाची गरज असते तेव्हा तेव्हा तो खूप आनंदाने आणि सहजतेने माझ्याकडे येत असतो. अगदी चारही दिशांनी येतो. त्यासाठी thank you. I love you so much dear universe. Take a deep breath. Hold. Release. Deeply release. संपूर्ण दिवसभर याच अफर्मेशन्सच्या पॉझिटिव्हिटीमध्ये, सकारात्मकतेत राहायचं आहे. याच आनंदी ऊर्जेत आपला दिवस एन्जॉय करायचा आहे आणि या अफर्मेशन्समुळे तुमच्या जीवनात येणाऱ्या सकारात्मकतेचा आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद. तुमचा आजचा दिवस शुभ असो, मंगलमय असो. Thank you.